महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस. पंजाबराव डख. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेल्या ताज्या अंदाजानुसार महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पुढील दोन आठवड्यात अत्यंत सावध राहण्याची गरज आहे. त्यांच्या निरीक्षणानुसार राज्यात येत्या दोन दिवसात टप्प्यात अवकाळी पावसाचा धोका असून याचा थेट परिणाम हंगामी पिकावर होऊ शकतो. विशेषतः कांदा आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची ठरत आहे. पंजाबराव डख हे गेल्या तीन दशकापासून हवामान अभ्यासाचे काम करत असून त्यांचे अंदाज बहुतांश वेळी अचूक ठरले आहेत. ग्रामीण भागात शेतकरी त्यांच्या सूचनानुसार पीक नियोजन करतात. या पार्श्वभूमीवर त्यांची ताजी सूचना महत्त्वपूर्ण मानली जात आहे. नऊ मे ते दहा मे पहिला हवामान धोक्याचा टप्पा. पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार नऊ मे आणि दहा मे या दोन दिवसात महाराष्ट्रात वाऱ्यांचा वेग वाढण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये हे वारे वादळी स्वरूपाचे असतील, तर इतर ठिकाणी त्यासोबत अवकाळी पावसाची शक्यता आहे. विशेषतः विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये या हवामान बदलाचा जास्त परिणाम जाणवू शकतो. अवकाळी पावसाची तीव्रता, कालावधी आणि प्रभावी क्षेत्र यावर परिणाम होतो. पण या सर्वांचा विचार करता नऊ आणि दहा मे रोजी शेतकऱ्यांनी विशेष सतर्कता बाळगावी, असे पंजाबराव डख यांनी सांगितले आहे. त्यांच्या मते या काळात जे शेतकरी कापूस, मका, हरभरा आणि गहू यांची अवशेष काढणी करत आहेत, त्यांनी विशेष काळजी घ्यावी. उन्हाळी हंगामातील बागायती क्षेत्रात ज्या शेतकऱ्यांनी भाजीपाला आणि फळपिकांची लागवड केली आहे, त्यांनीही पिकांना आधार देण्याची व्यवस्था करावी. कारण वादळी वाऱ्यासोबत मुसळधार पाऊस झाल्यास उभी पिके वाकू शकतात किंवा त्यांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ शकते. कांदा आणि ऊस उत्प उत्पादकांसाठी विशेष सल्ला दिला आहे. महाराष्ट्र हा देशातील प्रमुख कांदा उत्पादक राज्य असून नाशिक, अहमदनगर, सोलापूर, पुणे आणि सातारा या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचे उत्पादन होते. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, अहमदनगर आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये ऊस पिकांचे क्षेत्र मोठे आहे. पंजाबराव डख यांनी या दोन्ही पिकांसाठी विशेष सूचना दिल्या आहेत. त्यांच्या सल्ल्यानुसार ज्या शेतकऱ्यांचा कांदा काढणीस आलेला आहे, त्यांनी नऊ आणि दहा मे रोजी काढणी का टाळावी.
शक्य असल्यास आठ मेपर्यंत काढणी पूर्ण करावी. तसेच काढणी झालेला कांदा सुरक्षित ठिकाणी साठवावा. उघड्यावर कांदा ठेवल्यास पावसामुळे त्याचे मोठे नुकसान होऊ शकते. ऊसाच्या बाबतीतही त्यांनी महत्त्वाचा सल्ला दिला आहे. ज्या शेतकऱ्यांकडे अजूनही ऊस काढणीसाठी शिल्लक आहे, त्यांनी त्वरित कारखान्याशी संपर्क साधून काढणीची व्यवस्था करावी. बारा मेपर्यंत सर्व शिल्लक ऊस काढणी घेण्याचा प्रयत्न करावा. बारा मे ते सतरा मे अधिक तीव्र अवकाळीचा दुसरा टप्पा आहे. पंजाबराव डख यांनी दिलेल्या अंदाजात सर्वात चिंताजनक भाग म्हणजे बारा मे ते सतरा मे या कालावधीतील हवामान धोका. या पाच दिवसाच्या कालावधीत महाराष्ट्रात अधिक व्यापक आणि तीव्र स्वरूपाचा अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. बारा मे ते सतरा मे या काळात राज्यातील बहुतांश भागात मध्यम ते तीव्र स्वरूपाचा अवकाळी पाऊस पडू शकतो. काही भागात हा पाऊस गारपिटीसह येण्याची शक्यता आहे. तसेच वादळी वाऱ्याचा वेग दर तासाला पन्नास ते साठ किलोमीटर इतका असू शकतो, असा इशारा त्यांनी दिला आहे. विशेषतः पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि खानदेश या भागात या हवामान बदलाचा जास्त प्रभाव राहू शकतो. यामुळे आंबा, द्राक्षे, केळी, डाळिंब या फळपिकांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. तसेच उन्हाळी भाजीपाला आणि तृणधान्य पिकावरही परिणाम होऊ शकतो. शेतकऱ्यांनी बारा मेपर्यंत आपल्या तयार झालेल्या पिकांची काढणी पूर्ण करावी आणि सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. जर काढणी होऊ शकली नाही तर शेतात असलेल्या पिकांना आधार देण्याची व्यवस्था करावी, असा सल्ला पंजाबराव डख यांनी दिला आहे. मान्सून यंदा लवकर, शेतकऱ्यांसाठी सकारात्मक संकेत. अवकाळीच्या संकटासोबतच पंजाबराव डख यांनी यंदाच्या मान्सूनबद्दलही महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांच्या अंदाजानुसार यंदा मान्सून नेहमीपेक्षा लवकर सक्रिय होण्याची चिन्हे आहेत. दरवर्षी एकवीस मे रोजी अंदमान निकोबार बेटांवर मान्सून दाखल होतो. मात्र यंदा पंधरा ते सोळा मे या कालावधीतच मान्सून अंदमानवर धडकू शकतो. हे चिन्ह यंदा मान्सून लवकर सुरू होण्याचे आहे, असे त्यांनी सांगितले आहे. या अंदाजानुसार केरळमध्ये मान्सून एक जूनऐवजी अठ्ठावीस ते एकोणतीस मे रोजी दाखल होऊ शकतो आणि त्यानंतर महाराष्ट्रातही मान्सूनचे आगमन लवकर होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात नेहमी मान्सून सात ते आठ जून रोजी दाखल होतो, पण यंदा तो पाच ते सात जून रोजीच येण्याची चिन्हे आहेत, असे पंजाबराव डख यांनी सांगितले आहे. मान्सून लवकर झाल्यास शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या पेरणीसाठी वेळेत तयारी करता येईल. त्यामुळे हा निश्चितच एक सकारात्मक संकेत आहे. मात्र पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना सावधानतेचा इशारा दिला आहे.
मान्सून लवकर सुरू होणे हे चांगले आहे, पण त्यापूर्वीच्या अवकाळी संकटाकडे दुर्लक्ष करू नये. हवामान बदलास सामोरे जाण्यासाठी उपाययोजना त्यांनी दिलेल्या आहे. पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना हवामान बदल बदलाच्या प्रतिकूल परिणामापासून वाचवण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. तयार पिकांची त्वरित काढणी. जी पिके काढणीस आली आहेत त्यांची आठ मे पूर्वी काढणी पूर्ण करावी. नंबर दोन, उघड्यावरील उत्पादनाचे संरक्षण. कापूस, कांदा, गहू यासारख्या उघड्यावर का वाळत घातलेल्या पिकांना प्लास्टिक शीट किंवा तिरपालने झाकावे. फळबागाचे संरक्षण करावे. आंबा, डाळिंब, द्राक्षे यासारख्या फळबागामध्ये आधार देण्याची व्यवस्था करावी. पाण्याचा निचरा. शेतात पावसाचे पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी. विमा संरक्षण. ज्या शेतकऱ्यांकडे पीक विमा आहे त्यांनी नुकसानीचे छायाचित्र काढून ठेवावे आणि तत्काळ विमा कंपनीला सूचित करावे. खरीप हंगामासाठी तयारी. मान्सून लवकर येण्याच्या शक्यतेमुळे खरीप हंगामाच्या पेरणीसाठी बियाणे, खते आणि इतर साहित्याची आतापासूनच तयारी ठेवावी. विविध हवामान स्थितीबद्दल अधिक जागरूकता असावी. पंजाबराव डख यांनी निवेदनात हवामान बदलाच्या व्यापक प्रभावाकडे लक्ष वेधले आहे. ते म्हणतात, गेल्या काही वर्षात हवामानाचा अंदाज वर्तवणे अधिकाधिक आव्हा आव्हानात्मक होते. एकीकडे गेल्या वर्षी महाराष्ट्रात पावसाची पाच ते दहा दिवसाची मोठी खंड पडली, तर दुसरीकडे अवकाळी पावसाच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. शेतकऱ्यांनी या बदलत्या हवामानाशी जुळवून घेण्यासाठी पिकांची वेळ आणि प्रकारामध्ये बदल करणे गरजेचे आहे. भविष्यात अशा अनपेक्षित हवामान बदलांना सामोरे जाण्यासाठी हवामान अनुकूल शेती पद्धतीची अवलंब करणे महत्त्वाचे आहे. हवामान आधारित पीक विमा योजनांचा लाभ घेणे, पिकांची विविधता वाढवणे आणि पाणी साठवण्याच्या तंत्रामध्ये सुधारणा करणे यासारख्या उपायाद्वारे शेतकरी या बदलांशी जुळवून घेऊ शकतात, असे ते म्हणतात. शासनाकडूनही पावले उचलण्याची गरज आहे. हवामान तज्ज्ञांच्या सूचनानुसार शासनानेही पावले उचलण्याची गरज आहे. विशेषतः अवकाळी पावसामुळे होणारे नुकसान भरून काढण्यासाठी मदतीचे नियम सुलभ करणे, त्वरित मदत वितरित करणे आणि शेतकऱ्यांना हवामान बदलाशी जुळवून घेण्यासाठी प्रशिक्षण देणे या बाबी महत्त्वाच्या आहेत. पंचनामे वेळेत करणे, नुकसान भरपाई त्वरित मंजूर करणे आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे या बाबी शासनाने प्राधान्याने हाताळाव्यात, अशी अपेक्षा कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. हवामान संकेताकडे सातत्याने लक्ष द्या. पंजाबराव डख यांनी त्यांच्या निवेदनाचा समारोप कर करताना शेतकऱ्यांना हवामान अंदाजाकडे सातत्याने लक्ष देण्याचे आवाहन केले आहे. आजच्या काळात स्मार्टफोन आणि इंटरनेटच्या माध्यमातून हवामानाचे अचूक अंदाज उपलब्ध आहेत. शेतकरी बांधवांनी या तंत्रज्ञानाचा वापर करावा आणि हवामान बदलानुसार आपल्या शेती कामाचे नियोजन करावे, असे आवाहन त्यांनी केले आहे.
नऊ ते दहा मे आणि बारा ते सतरा मे या दोन कालावधीमध्ये विशेष सतर्कता बाळगण्याची गरज आहे. या काळात अवकाळी पाऊस, वादळी वारे आणि गारपीट होऊ शकते. त्यामुळे तयार पिकांची काढणी आणि सुरक्षित साठवणूक याकडे लक्ष द्यावे. तसेच यंदा मान्सून लवकर सुरू होण्याच्या शक्यतेमुळे खरीप हंगामाच्या पेरणीसाठी आतापासूनच तयारी ठेवावी, असा सल्ला पंजाबराव डख यांनी दिला आहे. शेवटी हवामान बदलांचा सामना करण्यासाठी समुदाय पातळीवर सहकार्य, शासकीय योजनांचा पुर पुरेपूर लाभ घेणे आणि शास्त्रोक्त शेती पद्धतीचा अवलंब करणे ही काळाची गरज आहे. या सर्व उपायाद्वारे महाराष्ट्रातील शेतकरी वर्ग अवकाळीचे संकट यशस्वीरित्या पार करू शकतो, असे पंजाब डख यांनी सांगितले आहे. मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद.